तर नमस्कार मंडळी, नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, घरासाठी आपल्या कुटुंबासाठी सोपे तोडगे व उपाय आपण आज पाहणार आहोत. मित्रांनो, जो मळकट कपडे घालतो, दात स्वच्छ घासत नाही, जास्त जेवतो, कठोर बोलतो, मग तो साक्षात विष्णू देव जरी असला तरी लक्ष्मी त्याला जाते. एवढेच नाही तर जी व्यक्ती सकाळी सकाळी दररोज उठून सूर्यनमस्कार करते, सकाळी गणपतीची पूजा करून दर्शन घेते, तिला आयुष्य, आरोग्य, ऐश्वर्य व तेजाची प्राप्ती होते. कामानिमित्त एखादी व्यक्ती घरातून बाहेर पडत असेल तर त्या व्यक्तीने तुळशीपत्र तो तुळशीपत्र तोंडात टाकावे. पैशाअभावी अडकलेली तुमचे कामे मार्गी लागतील, पूर्ण होतील. घरात, दुकानात किंवा कार्यालयात मुरलीधर श्री कृष्णाची प्रतिमा भिंतीवर लावावी. त्यामुळे तुम्हाला कर्ज घेण्याची गरज कधीच येत नाही. आणि हो, ही प्रतिमा घरच्या पूर्व बाजूच्या भिंतीवर लावा. घरांमध्ये सूर्योदय व सूर्यास्ताच्या अगोदर झाडू मारावा, त्यामुळे घरात दारिद्र्य येत नाही. कुलदेवतेचे वर्षातून एकदा दर्शन घ्यावे, तिथे जाऊन अभिषेक घालावा, पूजा अर्चना करावी. असे केल्याने तुमच्याकडे पैशाचा योग सतत वाहत राहील. घरातील केरसुणी किंवा झाडू आणला की तिला हळद कुंकू लावून तिची पूजा करून मगच वापरावी. तिला पाय लावू नये आणि ती सहज दिसेल अशा जागी ठेवू नये. ती नेहमी बाहेरची को तरी घरात आले तर त्यांच्या दृष्टीला पडणार नाही अशी ठेवावी आणि तिचा वापर दिवे लावल्यावर करू नये. घरचा मुख्य दरवाजा नेहमी स्वच्छ फडक्याने पुसून ठेवावा. तसेच तिन्ही सांजेला मुख्य दरवाजा नेहमी उघडा ठेवावा, कारण लक्ष्मी माता तिन्ही सांजेच्या वेळी घरात येते. जेव्हा दरवाजा नेहमी उघडा ठेवावा आणि तिन्ही सांजेचे आपल्याला देव्हाऱ्यात दिवा लावावा व धूप किंवा अगरबत्ती लावावी. त्यामुळे आपल्या घरातील वातावरण प्रसन्न आणि तेजमय होते. रोज सकाळी पहिली भाकर गाईला आणि दुसरी भाकर कुत्र्याला व तिसरी भाकरी छतावरती पक्ष्यांसाठी ठेवावी. यामुळे पितृदोष नाहीसा होतो आणि त्यामुळे होणारे त्रासही नाहीसे होतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वास्तुदोषावर उपाय म्हणून घराची तोडफोड करणे हे शास्त्रसंमत नाही. असे केल्याने सर्वात मोठा म्हणजे वास्तुभंगाचा दोष लागतो.
काटेरी रोपटे अथवा कॅक्टस घरात लावल्यामुळे त्या घराला राह घरात राहणारी व्यक्तींना कसल्या तरी प्रकारची उद्विग्नता येत असते किंवा घरांमध्ये अगदी छोट्या छोट्या कारणामुळे वाद होत असतात. त्यामुळे अशी काटेरी झाडे घरांमध्ये असतील तर ती घरातून काढून टाकावी अथवा ती घरात आणू नयेत. रोख रक्कम हातात पडली की ते आपल्या देवघरात देवासमोर ठेवावी. ज्या दिवशी मिळाली आहे त्या दिवशी त्यातील एक रुपया देखील खर्च करू नये. तुम्ही ते पैसे दुसऱ्या दिवसापासून खर्च करू शकता. तर मित्रांनो, हे काही सोपे तोडगे तुम्हाला आपण सांगितले आहेत, हे नक्की अंमलात आणा. तुम्हाला तुमच्या जीवनात नक्कीच बदल जाणवेल. तर मित्रांनो, कसा वाटला हा आजचा हा छोटासा व्हिडिओ एक कमेंट करून कळवायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.